तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर UPSC, MPSC, banking, SSC, police भरती, अदर एक्झामचे प्रिपरेशन करत असाल, एक तुमच्यासाठी खास योजना आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला 75,000 ते 1 लाखपर्यंत थेट स्कॉलरशिप मिळते मित्रांनो. त्याचप्रमाणे आपण बघून घेऊ की कोणत्या स्पर्धेसाठी कोणची योजना आहे आणि किती रुपये दिली जाते आणि त्याची पात्रता काय आहे. आपण संपूर्ण माहिती आता व्हिडिओमध्ये पाहून घेऊ. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघून घ्या मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसाठी एक अर्थसहाय्य योजना आहे. त्यामध्ये पहिली योजनेचे नाव मित्रांनो, ते UPSC नागरिक सेवा व्यक्तिमत्व चाचणी परीक्षेसाठी अर्थसहाय्य. हे तुम्हाला 25,000 एक वेळा भेटले जाते मित्रांनो. आणि पात्रता आहे मित्रांनो, ते उमेदवार हा UPSC नागरिक सेवा व्यक्तिमत्व चाचणीकरिता ह्या पात्र असला पाहिजे मित्रांनो. जे दुसऱ्या नंबरची योजना आहे मित्रांनो, ते UPSC नागरिक सेवा मुख्य परीक्षेसाठी अर्थसहाय्य. यासाठी तुम्हाला अर्थसहाय्य रक्कम हे 50,000 आहे मित्रांनो. आणि याची जी पात्रता आहे, ते उमेदवार हा UPSC नागरी सेवा मुख्य परीक्षाकरिता पात्र असावा असे सांगितलं मित्रांनो. त्याचप्रमाणे तिसऱ्या नंबरची योजना आहे UPSC one सेवा व्यक्तिमत्व चाचणी परीक्षेसाठी अर्थसहाय्य. अर्थसहाय्य जे रक्कम आहे मित्रांनो, ते 25,000 एक वेळा भेटते तुम्हाला मित्रांनो. त्याची जे पात्रता विद्यार्थी मित्रांनो, ते उमेदवार हा UPSC one सेवा व्यक्तिमत्व चाचणीकरिता हा पात्र असायला गरजेचं आहे मित्रांनो. त्यामध्ये चौथ्या नंबरची जी योजना आहे मित्रांनो, त्यामध्ये लिहिलं आहे की UPSC one सेवा मुख्य परीक्षेसाठी अर्थसहाय्य. यामध्ये अर्थसहाय्य रक्कम हे 50,000 एक वेळा तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. यामध्ये जे पात्रता आहे विद्यार्थी मित्रांनो, हा उमेदवार हा UPSC मुख्य परीक्षा त्या पात्र असायला हवं मित्रांनो. यामध्ये पाचव्या नंबरची जी योजना आहे मित्रांनो, त्यामध्ये आहे MPSC राज्यसेवा व्यक्तिमत्व चाचणी परीक्षेसाठी अर्थसहाय्य. यामध्ये अर्थसहाय्य रक्कम तुम्हाला ही 10,000पर्यंत मिळते मित्रांनो. त्यामध्ये जे पात्रता आहे विद्यार्थी मित्रांनो, तो उमेदवार हा MPSC राज्यसेवा व्यक्तिमत्व चाचणीकरिता पात्र असायला हवा मित्रांनो. त्यामध्ये सहाव्या नंबरची जी योजना आहे मित्रांनो, ती MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी अर्थसहाय्य. त्यामध्ये जे अर्थसहाय्य रक्कम मिळणार आहे मित्रांनो, ते मला 15,000 एक वेळ मिळणार आहे मित्रांनो. याची पात्रता आहे विद्यार्थी मित्रांनो, उमेदवार हा MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी पात्र असावा. त्यामुळे सातव्या नंबरची जी योजना आहे मित्रांनो, ती MPSC Maharashtra दुय्यम सेवा मुख्य परीक्षा अर्थसहाय्य. यामध्ये ते तुम्हाला अर्थसहाय्य रक्कम मिळणार आहे, ते 10,000 एक वेळा मिळणार आहे मित्रांनो. पात्रता उमेदवार हा MPSC दुय्यम सेवा मुख्य परीक्षेसाठी पात्र असावा असे त्यांनी सांगितले आहे विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये जे आठव्या नंबरची योजना आहे मित्रांनो, ते MPSC Maharashtra दुय्यम सेवा मुलाखत अर्थसहाय्य. यामध्ये तुम्हाला एक वेळ 5,000 भेटते मित्रांनो. याची पात्रता आहे विद्यार्थी मित्रांनो, उमेदवार हा MPSC दुय्यम सेवा मुलाखत परीक्षाकरिता पात्र असायला हवा असे सांगितलं आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे यामध्ये नवव्या नंबरची जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, ती MPSC तांत्रिक सेवा स्थापत्य अभियांत्रिक मुख्य परीक्षा अर्थसहाय्य. त्यामध्ये ते अर्थसहाय्य रक्कम तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो, ते 15,000 एक वेळ मिळणार आहे मित्रांनो. याची पात्रता आहे विद्यार्थी मित्रांनो, उमेदवार हा MPSC तांत्रिक सेवा स्थापत्य अभियांत्रिक मुख्य परीक्षाकरिता पात्र असायला असं सांगितलं आहे विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जी 10व्या नंबरची योजना आहे मित्रांनो, ते MPSC तांत्रिक सेवा मेकॅनिकल अभियांत्रिक मुख्य परीक्षा अर्थसहाय्य. यामध्ये तुम्हाला एक वेळ 15,000 मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पात्रता आहे ते उमेदवार हा तांत्रिक सेवा मेकॅनिक अभियांत्रिक मुख्य परीक्षाकरिता पात्र असायला असे सांगितले विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये 11 नंबरची जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, ती MPSC तांत्रिक सेवा, कृषी सेवा मुख्य परीक्षा अर्थसहाय्य. यामध्ये तुम्हाला एक वेळ 15,000 मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याची पात्रता उमेदवार हा MPSC तांत्रिक सेवा, कृषी सेवा मुख्य परीक्षा पात्र असायला असे सांगितले विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये 12 नंबरची योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, MPSC सेवा इलेक्ट्रिकल अभियांत्रिक मुख्य परीक्षा अर्थसहाय्य. यामध्ये तुम्हाला एक वेळ 15,000 भेटते विद्यार्थी मित्रांनो. आणि याची पात्रता आहे विद्यार्थी मित्रांनो, उमेदवार हा UPSC तांत्रिक सेवा इलेक्ट्रिकल अभियांत्रिक मुख्य परीक्षा हा पात्र असायला असे सांगितले विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये जी 13व्या नंबरची योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, ती MPSC तांत्रिक सेवा वन सेवा मुख्य परीक्षाकरिता अर्थसहाय्य, म्हणजे तुम्हाला एक वेळ इथे 15,000 हे अर्थसहाय्य रक्कम तुम्हाला मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याची पात्रता आहे विद्यार्थी मित्रांनो, उमेदवार हा MPSC तांत्रिक सेवा वन सेवा परीक्षाकरिता हा पात्र असायला असे त्यांनी सांगितले विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये 14 नंबरची जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, ती MPSC न्यायिक सेवा मुलाखत अर्थसहाय्य. यामध्ये तुम्हाला अर्थसहाय्य रक्कम हे एक वेळा 10,000 भेटणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याची पात्रता आहे विद्यार्थी मित्रांनो, उमेदवार हा MPSC न्यायिक सेवा मुलाखत परीक्षाकरिता हा पात्र असायला असे सांगितले विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रमाणे 15 नंबरची जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये MPSC न्यायिक सेवा मुख्य परीक्षा अर्थसहाय्य. यामध्ये तुम्हाला जे अर्थसहाय्य रक्कम मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ते तुम्हाला एक वेळ 15,000 भेटणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याची पात्रता आहे विद्यार्थी मित्रांनो, उमेदवार हा MPSC न्यायिक सेवा मुख्य परीक्षाकरिता पात्र असायला असे सांगितले विद्यार्थी मित्रांनो. तर 17व्या नंबरची योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, ते UPSC CAPF मुलाखत परीक्षा अर्थसहाय्य. याची ते थेट अर्थसहाय्य रक्कम मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला 25,000 एक वेळा मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याची पात्रता आहे विद्यार्थी मित्रांनो, उमेदवार हा UPSC CAPF मुलाखत परीक्षाकरिता पात्र असेल असे त्यांनी सांगितले विद्यार्थी मित्रांनो. अशा या 17 योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्या महाज्योतीमार्फत तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी थेट अर्थसहाय्य रक्कम तुम्हाला मिळत असते विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही यामधल्या कोणत्याही स्पर्धा परीक्षामध्ये बसत असेल तर तुम्ही या योजनेचा नक्कीच लाभ घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला याची PDF सुद्धा हवी असेल तर तुम्ही माझा टेलिग्राम सुद्धा जॉईन करू शकता. टेलिग्रामचे नाव आहे nokri maharashtra. तर लगेच तुम्ही माझ्या टेलिग्रामला जॉईन करून घ्या, कारण मी असंच वेगवेगळ्या योजनेची माहिती आणि TRTI, BARTI, SARTHI यासारख्या वेगवेगळ्या योजनांची माहिती मी यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम ग्रुपवर टाकत असतो. तर तुम्ही नक्कीच आपल्या यूट्यूब फॅमिली आणि टेलिग्राम फॅमिलीमध्ये नक्कीच जॉईन होऊन जा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.